माथेरानमधील विद्यार्थ्यांना विविध शालोपयोगी साहित्याचे वाटप. माथेरानमधील शालेय विद्यार्थ्यांना मुंबई Lions Club, Rotary Club Chembur, Mission Matheran, Shri Harihariputra Bhajan Samaj आणि गिफ्ट स्माईल या सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने विविध शालोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. मुंबईतील माथेरान प्रेमी आमुदन यांचे माथेरानच्या सामाजिक क्षेत्रात मागील काही वर्षापासून अनमोल योगदान राहिले आहे. दरवर्षी मुंबई येथील सामाजिक संस्थांना माथेरानमधील उपेक्षित आणि गरजू लोकांच्या जीवनावश्यक वस्तूंची माहिती देऊन त्या गरजा पूर्ण करत असतात. त्यांच्या प्रयत्नातून माथेरानमधील अनेक जणांना आत्तापर्यंत घरघंटी, शिलाई मशीन, अपंगांसाठी व्हीलचेअर, वॉकर, स्टिक तसेच विद्यार्थ्यांना मदत केली जाते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.